रील्स पाहून तुम्हाला खरी प्रेरणा मिळणार नाही. यशासाठी तुम्हाला या 5 टिप्स स्वीकाराव्या लागतील. जीवनात यशस्वी होण्यासाठी पाया. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात यशाची चव चाखायची असते, पण ही चावी फक्त त्या व्यक्तीच्या हातात पडते ज्याच्याकडे काही विशिष्ट गुण असतात. आजची तरुणाई स्वतःला प्रेरित करण्यासाठी तासनतास इंस्टाग्राम रील स्क्रोल करत असते, पण सोशल मीडियावर व्हिडिओ आणि रील्स पाहणे खरोखरच तुम्हाला जीवन बदलणारी प्रेरणा देऊ शकते का? तर याचे उत्तर नाही असे आहे. नेहमी सकारात्मक विचार करा. दुःखाच्या आणि संकटाच्या वेळी माणसाला निराश किंवा निराश वाटणे स्वाभाविक आहे, पण जे मनापासून यशाचा पाठलाग करतात, नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवतात आणि वाईट परिस्थितीतही सकारात्मकतेने आपले ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास कमी होणार नाही. लक्षात ठेवा, तुमचे ध्येय साध्य करताना तुमच्यासमोर येणारी सर्व आव्हाने तात्पुरत्या असतात. स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही यशस्वी होऊ शकता. हे करत असताना तुमच्या मनात काही नकारात्मक विचार आले तर लगेच त्या सकारात्मक विचारांनी बदला. चुकांमधून शिका. जगात असा कोणताही महान व्यक्ती नाही ज्याने आपल्या संघर्षाच्या काळात कधीही चूक केली नाही. आयुष्यात तोच माणूस यशस्वी होतो जो नेहमी आपल्या चुकांमधून शिकून आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. ध्येयासाठी कटिबद्ध राहा. वचनबद्धता म्हणजे यशस्वी होण्यासाठी स्वतःला समर्पित करणे. जर तुम्हाला सोप्या शब्दात समजले तर कठीण परिस्थितीतही नेहमी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. यासाठी छोटी मोठी दोन्ही ध्येये निश्चित करा आणि त्यावर रोज थोडे थोडे काम करा. वचनबद्धता दर्शविल्याने ही उद्दिष्टे साध्य करताना तुम्हाला प्रेरित राहण्यास मदत होऊ शकते. मेहनत करा. जो माणूस कठोर परिश्रम करण्यापासून मागे राहतो किंवा चिंताग्रस्त होतो आणि आपले ध्येय अर्धवट सोडतो, तो लवकरच यशाच्या मार्गापासून दूर जातो. लक्षात ठेवा, यशाचे रहस्य कठोर परिश्रमात दडलेले आहे. यश मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास कधीही घाबरू नका, उलट कठोर परिश्रम करत राहा. तुमच्या ध्येयापासून तुमचे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. तुमचे ध्येय साध्य करताना प्रथम अशा गोष्टींची यादी तयार करा ज्या केवळ तुमचा वेळ वाया घालवत नाहीत तर तुमच्या ध्येयापासून तुमचे लक्ष विचलित करतात.
तुमचा फोन, टीव्ही किंवा एखाद्या व्यक्तीचाही त्या यादीत समावेश होऊ शकतो. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही योग्य ती पावले उचलली आहेत याची खात्री करा, जेणेकरून तुम्ही स्वतःला तणावापासून दूर ठेवू शकाल आणि तुमच्या ध्येयावर तुमचे पूर्ण लक्ष केंद्रित करू शकाल.